सुनील चंदन यांच्याकडून गौरव कारंडेला 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
या इकडं.
ते बक्षीस घेऊन जायचं आहे गौरव.
किराणा कुस्ती लावाय आत्या. ही कुस्ती मे अशफाक तांबोळे हात वरती कर. कोळ्याचा पैलवान हांडे पाटीलला सराव करतोय. कैलासवासी गोडवण पाटलाचा पट्टा. राम कुस्ती सौरभ शिंदे, संग्राम शिंदे कुस्ती लागणार आहे. कुस्तीला पंच सूर्यकांत जाधव, ज्यांच्या वडिलांच्या नावावर कुस्ती केंद्र उभा राहिलेला आहे. गुलफाम.
गौरव कारंडे बक्षीस घेऊन जायचं आहे.
आणि आधी की या सूर्यकांत जाधव या कुस्तीला पंच लावा. पृथ्वीराज पवार सप्पाल नागतीला तयार लागा. सुदेश ठाकूर आतीव जावा. विक्रम शेटे आतीव जायचा आहे. सुदेश ठाकूर, विक्रम शेटे आद्या. आसपास तांबोळे हात वरती करा. गिरीबागेचा पोरगा, कोळा गिरीचा हंडे पाटीलला सराव करतोय. कैलासवासी गोडवण पाटलाचा पट्टा आणि आता सुजित पाटलाचा पट्टा येतो आणि समोरचा रामा माने. अशी कुस्ती लागलेली आहे. बल्लू दादा, गिरीबागाचं पोरग वडील नाही बरं का. आईनं पैलवान केलेला आहे. अण्णा, आईनं सुजित पाटलांच्या दररोज 2 लिटर दूध आहे त्याला. अशी गरीबा घरची पोरं त्यांनी सांभाळलेली आहे. त्यामुळे ही पोरं पैलवान होता. महाराष्ट्र गाजवते. पटाला लागला बघा.
अहो, छत्रपती शिवाजी महाराजांना कोणी दिलं स्वातंत्र्य? कोणी खांद्याला खांदा लावून घेतला? कोणी त्या तलवारीची धार शिकवली? अशा दराखोऱ्या झोपडीत राहणाऱ्या माणसांनी तेव्हा हिंदवी स्वराज्य स्थापन झालेलं आहे. पॉईंटवरती कुस्ती आणल्याचा पहिला जो गुण वसूल करेल त्याला विजय घोषित करण्यात येईल. इकडं संग्रामची कुस्ती लागलेली आहे.
फेटेवाले.
संग्राम सूर्यवंशी.
वरती व्यासपीठावर आणि या या एक एक गोष्ट खेळता गुलपा मागे.
चार कुस्त्या चालू आहेत, चार पंच आहेत.
तुम्ही न्यायाधीश आहात.
मैदान आहे.
ऐकायचा पैलवानाने पॉईंटवर ठरायचं का तुला? खेळणारच का? काय जातंय? हा, आता काय काय निर्णय आहे? हा, पॉईंटवर लावा, चालू करा. ए ए जुबे ते चल, टाळ्या करा ना त्याच्यासाठी, करा टाळ्या.
अशफाक तांबोळीची कुस्ती लागली.
हो, माझा सहकारी गुलफा मुजावर, त्यांच्या आजोबामुळे आम्ही तालमीत आलो. त्याच्या कमरेला थोडं लागलेलं आहे, त्यामुळे त्याने आज कुस्तीला आहे. अशा गुलफा मुजावरचा आगमन होतोय. सर्वांनी त्याचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. सांगली नगरीचा देखना पैलवान गुलफा मुजावर आलेला आहे. गुलफा आ गया, बहार आई. गुलफा मुजावर आलेला आहे.
एकेरी पट आसपासला एकेरी पट काढून कब्जा घेतलेला आहे.
कब्जा घेतलेला अशफाकना. घर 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 चालू होणार आता. आणि कब्जा अशफाक तांबोळी. कुणाचं पोरगा, पैसे फिटले. असे पोरा आहे बघा, मच्छी गोता, मच्छी गोता. अशी पोरा टाळ्या केला की जरा पोरगा गरीब आहे तो पोरगा. हो हो, अरे हो,
मच्छी गोटा झालेला आहे.
अरे अरे उडी मारायची. आणि हा अशफाक तांबोळी सुजित हे हरिवाले थांबा.
हो,
त्याने उडी मारायची. सुजित पाटलाचा पट्टा. सुजित दादा यांच्या वतीनं 1000 रुपये बक्षीस आलेला या पैलवानांना. गुलफा मुजावर यांच्या वतीनं 1000 रुपये अशफाक तांबोळीला.
शाबास.
गणेश गायकवाड यांच्या वतीनं 500 रुपये अशफाक तांबोळीला. जरा गरीबाच्या घराच्या पोराला खिशात हात घाला जरा. का वाजवायला हलगीवाले, का वाजवायला आहे?
पृथ्वीराज कदम यांच्याकडून 500 रुपये अशफाक तांबोळीला.
हो, 500 रुपये आलेला आहे. रोख आहे बरं का, नाही गुगल पे फोन पे नवा.
हो, अहो इथं रोखीचा व्यवहार चालतोय, रोखीतलाच व्यवहार आहे.
हा, अनिल माने आणि सुभाष चिकोरे यांच्या वतीनं 1000. बबू पाटील या मैदानाचे निमंत्रक यांच्या वतीनं गरीबाच्या पोराला 500. शंकर तात्या, शंकर करांडे साहेब, करांडे साहेब, गरीबाच्या पोरगा विजय झाला.
मर्दुमकीचं प्रत्येकाने कुस्ती प्रत्येक म्हणजे कुस्ती आहे.
हे गेले अश्मा गे कोणाकडून? हे घ्या, हे गेले, हे कुस्ती घ्या, हे या अक्षय, या या.
अशफाक तांबोळीवरती बक्षिसाचा वर्षाव व्हायला लागलेला आहे.
गणेश मोरे यांच्या वतीनं 1000 रुपये. कष्ट करणाऱ्या पोरांना रिमझिम फुलचंद खाऊन होत नाही होते, मावा विमल खाऊन होत नाही, त्यासाठी अस्सल खावं लागतं. नाही माझा नाही सत्कार नको, हे सत्कार करून घेत नाही.
पप्पू चव्हाण,
नाही नाही, हे घे,
पप्पू चव्हाण कुस्ती करायची आहे.
हे घे, हे पैसे द्या.
बराच वेळ झाला कुस्ती लागली आपली, काहीतरी डाव करायचा आहे.
फेटेवाले, फेटेवाले कुठं आहे? हो का, सूरजभाऊ चोपडे, राजूभाऊ, सचिन विसले, तिथे जे कॅशियर आहेत ना, सगळ्यांना भेट बांधायची ते लेणार भीमोरांना. या कुस्तीला पंच सुहास माने. बापू आत या, सुहास माने आत या. चालू कुस्ती लागत्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी निवड झालेला पैलवान हांडे पाटील तालीम.
कुबेर सिंग.